Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
कोसारा सोईट येथील घरकुल लाभार्थ्यांना कोसारा रेती घाटातून रेती उपलब्ध करून देण्यासाठी उपसरपंच सचिन पचारे यांचे आमरण उपोषण. मारेगाव तालुक्यातील कोसारा सोईट येथील ब्याण्णव घरकुल लाभार्थ्यांना कोसारा रेती घाटातून रेती उपलब्ध करून द्यावी. महसूल प्रशासनाकडून घरकुल लाभार्थ्यांना मारेगाव तालुक्यातील दापोरा येथील उपाशा नाल्यांवरून मातीमिश्रित रेती देण्यात येत आहे. नाल्यातून दिलेल्या रेतीने घरकुलचे बांधकाम हे निकृष्ट दर्जाचे होणार असल्याने आम्हा सर्व कोसारा गावातील घरकुल लाभार्थ्यांना ही आमच्याच गावालगत असलेल्या वर्धा नदीपात्रातील कोसारा घाटातून चांगल्या प्रतीची रेती देण्यात यावी, याकरिता कोसारा गावातील उपसरपंच सचिन पचारे हे दिनांक दोन जून पंचवीस पासून कोसारा घाटात वर्धा नदीपात्रात उपोषणाला बसले आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाने सदर उपोषणाची तातडीने दखल घेऊन कोसारा गावातील घरकुल लाभार्थ्यांना कोसारा घाटातून रेती उपलब्ध करून देण्यात यावे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद महुरे.
आज दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी आपण मारेगाव तालुक्यातील कोसारा अ, घाटात आलो आहे, नदी पात्रात आलेलो आहे. या ठिकाणी कोसारा येथील उपसरपंच आज अमृत आमरण उपोषणाला बसले आहेत. नेमकं आमरण उपोषणाला बसण्याची वेळ का आली हे आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. अ, स- उपसरपंच साहेब, तुम्ही आज जे आमरण उपोषणाचं जे पाऊल उचललं हे नेमकं कशासाठी, तुम्हाला वेळ का आली आमरण उपोषण बसणं?
आमच्या गावालगत एक किलोमीटर वर्धा नदी आहे आणि आम्हाला मारेगाव तालुक्यामध्ये आमच्या शेवटच्या टोकाचं गाव आहे आणि सन्माननीय महसूल प्रशासनाने आम्हाला दापोरा नाल्याची माती मिश्रित वाळू दिली. आमच्या इथं बावन्न ब्याण्णव घरकुल लाभार्थी आहे. त्याच्यापैकी मागच्या सत्रामध्ये दहावीस लाभार्थ्यांना मिळाली आणि ते रीती कामासाठी निकृष्ट दर्जाची होती. त्यामुळे आम्ही अठ्ठावीस पाचला सन्माननीय तहसीलदार साहेबामार्फत जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की येत्या तीन दिवसात आम्हाला वर्धा नदी पात्रातली, कोसारा घाटावरील वर्धा नदी पात्रातली तालुक्याला आणि आमच्या गावाला सुद्धा म्हणजे रेती उपलब्ध करून द्या, कारण की माती मिश्रित रेतीमुळे घरं उत्कृष्ट दर्जाची होईल आणि आमच्या गाव जे आहे तिथे शंभर फूट खांदान तरी कुठेही मुरूम लागत नाही आणि आमच्या गावाजवळ नदी आहे, तर त्यामुळे आम्हाला तुम्ही आमच्या नदीची रेती उपलब्ध करून द्या. आणि बाजूचा लगत असलेला तालुका राळेगाव तालुका, तिथे सर्रास नदीची रेती मिळत आहे आणि आमचे उपविभागीय अधिकारी जे वणीला आहे तेच राळेगावला आहे. मग जिल्हा प्रशासनाचा किंवा तालुका प्रशासनाचा दुजाभाव का? म्हणून यासाठी आम्ही प्रशासनाला पहिले अलग निवेदन दिलं आणि आज आम्ही आमरण उपोषणाच्या हत्यार आम्ही
अ, साहेब, मला हे सांगा, तुमचं कोसारा गाव आहे आणि कोसारा गावात नदी आहे, नदी पात्र वर्धा नदी तुमच्या हक्काची आहे, सर्वसामान्य जनतेची आहे. जर कोसारा घाटातली नदी यवतमाळ, चंद्रपूर, बाकी इतर ठिकाणी जाते तर मग तुमच्या कोसारासाठी देण्याचा शासन टाळाटाळ का करताय? हे भूमिका नेमकी काय?
महसूल प्रशासनाचा कुठंतरी हा लढीचा डाव वाटतोय कारण की ज्या ठिकाणी आम्ही बसलो आहोत त्या ठिकाणी रेतीवरच बसलो आहे आम्ही, मग ही रेती कोणासाठी ठेवत आहे हा प्रश्न उपस्थित होतो आमच्या मनात. आमच्या घरकुल लाभार्थ्यांच्या मनात सुद्धा उपस्थित होतो की महापूर झाल्यावर रेती वाहून जाणार आहे. आणि आमच्या येथील लोकांनी आज तुम्ही प्रत्यक्ष गावात फिरून पाहाल, लोकांचे फाउंडेशन सुद्धा झाले नाही. शासनाने एवढ्या मोठ्या प्रमाणात घरकुल दिले तर रेती देण्यास शासनाचा जी आर आहे की एकाला पाच ब्रास, तरी सुद्धा नाल्याची देताना सुद्धा एक ब्रास दिली आणि त्याच्यात माती मिश्रित असल्यामुळे आमच्या इथल्या लाभार्थ्यांनी स्वीकारली नाही. आणि आमच्या मारेगाव तालुक्यात फार मोठा स्रोत आहे वर्धा नदीचा आणि असे कितीतरी जागा आहे का जिथून रेती उपलब्ध होऊ शकतो. हा कुठला दुजाभाव आहे हे आम्हाला जिल्हा प्रशासन किंवा तालुका प्रशासन कळून नाही राहिलं.
आपले जे प्रतिनिधी आहेत, आपण ज्यांना मताधिक्याने निवडून दिले आहे, त्या प्रतिनिधी याबद्दल काय म्हणणं आहे?
आम्ही सन्माननीय आमचे जे विधानसभेचे आमदार संजयजी नेरकर साहेब आहे त्यांना आम्ही निवेदनाची प्रत दिली आणि कालच त्यांनी माझ्याशी संपर्क साधला होता की मी तहसीलदार मार्फत जिल्हाधिकारी साहेबांनाही फोन लावणार आणि हा प्रश्न ताबडतोब कसा सोडवता येईल याचा प्रयत्न करणार अशी आमची बात.
अ, यांनी सांगितलं की आमच्या गावची नदी आहे, आम्हाला सर्व ग- ब्याण्णव घरकुलाला ही वर्धा नदीच्या पात्रात उत्कृष्ट दर्जाची रेती बघ हवा आहे. आम्हाला नाल्याची रेती नको, जी नाल्याची रेती माती मिश्रित आहे ते नको आणि आम्हाला चांगल्या प्रतीची रेती मिळावं यासाठी आज अ, कोसारा येथील उपसरपंच श्री सचिन भाऊ अ, प- पचारे हे आज आमरण उपोषणाला बसलेल्या आहे. शासनाने या उपोषणाची दखल घेऊन तातडीने या ब्याण्णव घरकुलाला ही नदीची त्यांच्या गावात असलेली रेती त्यांना उपलब्ध करून द्यावी ही यांची मागणी दिसत आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.